नमस्कार, मी संजय भोकरे. आपण पाहताय janpravas live. आज विषय घेऊन आलो आहे राज ठाकरे. राज ठाकरे दिल्लीत गेले आणि नक्की काय चर्चा झाली, मग उलटसुलट सगळीकडे आपण ऐकायला मिळते. परंतु त्याच्यामध्ये लोकसभेमध्ये अमित ठाकरेंना उभा करून हा जुगार खेळणार का राज ठाकरे, तर अजिबात नाही. असा जुगार ते आत्ताच्या क्षणाला तरी खेळतील अशी असं वाटत नाही आणि असं चित्रही नाही. परंतु एक नक्की आहे की उद्धव ठाकरे यांचा मुलगा मंत्री बनतो तर माझा मुलगा का मंत्री बनू नये, आणि ही मागणी दिल्लेश्वरांच्याकडं का करू नये राज ठाकरेंनी, आणि ती नक्की त्यांनी केली असावी. ही चर्चा आता जोरात परत सुरू झाली आहे. कारण याच्यामध्ये भाऊबंदकी ही परंपरागत आहे, पौरा पौराणिक इतिहासच आहे. आज अगदी महाभारत रामायण काढलं आणि कलियुग जरी म्हटलं तरी आता काय बघतोय आपण, माझा मुलगा माझी मुलगी पुढं यावं. आज अगदी रामदास कदमना सुद्धा वाटतंय माझा मुलगा पुढं यावा. अगदी भास्कर जाधव पण म्हटले माझा मुलगा पुढं यावा. सुप्रिया सुळे पुढं यावे, अजित अजितदादांना पण वाटतं पार्थ पवार पुढं यावे. हे हे आपण बघतोय सगळ्या. आणि काही ह्याच्यात चुकीचं आहे अशी मला ज्याची क्षमता आहे तो पुढं येतोच. आज जयंत पाटलांना सुद्धा त्यांचा मुलगा पुढं यावा असं वाटतो की नाही वाटतं. परंतु ह्याच्यामध्ये राज ठाकरेंना मुख्य जे आहे ठाकरे बंधू त्यांची भाऊबंदकी ही कुठेही लपून राहत नाही. भारतीय जनता पक्षात दिल्लीला त्यांना जायची वेळ का आली, कशासाठी ती सेटलमेंट झाली असेल, ही चर्चा उलटसुलट चालू आहे. अमित ठाकरेंना जर का ह्या लोकसभा निवडणुकीनंतर मंत्रिमंडळ विस्तार करायचा ठरला तर माझा मुलगा त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्री असायला हवा, हे राज ठाकरेंना नक्कीच वाटत असावं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी पावलं टाकली असतील अशी चर्चा राजकीय निरीक्षकांच्यामध्ये आता सुरू झालेली आहे. आता लोकसभेला किंवा राज्यसभेला आता नांदगावकर त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, अगदी अभिजित पानसेंना सुद्धा काहीतरी द्यावं असं मागणी त्यांच्या त्यांच्यात चालू असेल, त्या त्या खोलात मला जायची इच्छा नाही. पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. उद्धवनी मुख्यमंत्रीपद मिळवलं, मुलाला कॅबिनेट मंत्रीपद दिलं, मग माझ्या मुलाला निदान कॅबिनेट मंत्रीपद तरी मिळावं हे काही राज ठाकरेंनी मागणी केली असेल अमित शहांच्याकडे तरी ती काही चुकीची नाही. परंतु लोकसभेच्या निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्ष परत मोदी पंतप्रधान झाले तर नंतरच्या काळात भारतीय जनता पक्ष आत्ता ज्या पद्धतीनं घटक पक्षांची वागतोय तसं वागेल याची खात्री देता येत नाही. आणि चांगली परिस्थिती आली, चारशेच्या आसपास सीटा आल्या तर विधानसभा निवडणुका लगेच घेतील, मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही. तरीसुद्धा आपला शब्द झालाच तर अमित ठाकरे हे कॅबिनेट मंत्री व्हावेत अशी इच्छा राज ठाकरेंनी तिथं व्यक्त केली असावी, ही चर्चा आहे. नमस्कार.